जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
किती विश्वास असला पाहिजे. भीमाने गदा फेकल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रकट झाले. श्रीकृष्ण परमात्मा भीमाला म्हणतात, अरे भीमा, कमीत कमी एखादा मोबाईल तर करायचा, अशी कुठं आमंत्रणाची पद्धत असते का म्हणे. त्यावेळेस पहा काय विश्वास असेल, विचार करा. आता मी म्हणतो गदा जाऊ द्या, आपण शेतामध्ये घरी जावा, घरी गेल्यानंतर एक मातीचा ढेकूळ घ्या आणि मातीचा ढेकूळ घेऊन वर फेका आणि मान खाली करा, बघू देव येतो का. तसं प्रयत्न करू नका, डोकं फुटल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. महाराज सांगतात एवढा आपला पांडुरंग परमात्मा विश्वास असला पाहिजे. ज्या देवाच्या गळ्यामध्ये माळ आहे त्या देवावर आपला विश्वास असला पाहिजे. पौराणिक काळामध्ये, उपनिषद काळामध्ये एक संत होऊन गेले, त्यांचं नाव कुमारिल भट्ट आहे. कुमारिल भट्टाच्या काळामध्ये काय झालं, लोक नास्तिक झाले, पाखंडी झाले आणि लोक म्हणू लागले जगामध्ये वेद वगैरे काहीच नाही आहे. मग कुमारिल भट्टाने सांगितलं जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर भगवान वेदो नारायण आहेत. जर तुमचा एवढा वेदावर विश्वास असेल तरी पोथी घ्या, ह्या डोंगर आहे, डोंगरावरून खाली उडी टाका. कुमारिल भट्ट म्हणजे काही हरकत नाही, माझा वेदावर पूर्ण विश्वास आहे. मग ते वेद डोक्यावर घेतात आणि परमात्म्याची प्रार्थना करतात, मग यदि वेद हा प्रमाणम भवती, जर वेद प्रमाण असतील तर माझं रक्षण होईल, असं बोलल्याबरोबर खालून वरून खाली उडी टाकतात, त्यांच्या कशालाही धक्का लागत नाही. वेदाचा जय जयकार होतो, कुमारिल भट्टांचा जय जयकार होतो. पण फक्त एक गवताची काडी लागते, एक डोळ्याला गवताची काडी लागते. एकाने शंका घेतली, म्हटले महाराज वेद श्रेष्ठ आहे, जगामध्ये वेद नारायण सर्वात श्रेष्ठ आहेत, आम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला गवताची काडी का लागावी? त्यावेळेस कुमारिल भट्ट म्हणतात माझ्या बोलण्यामध्ये थोडं संदिग्धता निर्माण झाली. मी बोलताना काय बोललो, यदि यदि शब्द जो आहे, यदि शब्द हा संशयवाचक आहे. मी बोलताना बोलायला पाहिजे होतं वेद प्रमाणच आहे आणि माझं रक्षण होणारच आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून सांगतात रक्षिष्यते इति विश्वासो गोप्तृत्व वर्णम तथा. भगवान पांडुरंगाची शरणागती करत असताना एकविध भाव असला पाहिजे. हाचिने माता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. एकविध आम्ही न धरू पार्ट पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण अम्मा नारायण तैशा परी. माणसं भक्ती करतात, देवाची भक्ती करतात. कशी भक्ती करतात? एक ज्ञानोबाची ओवी सांगतो आपल्याला. कुणबट कुळवाडी तैसा आन आन देव मांडी आदिलाची परवडी वरितया. माणसं एखाद्या देवाची भक्ती करतात आणि देवाची भक्ती करून त्यांना एक नवस करतात. तो नवस जर पूर्ण नाही झाला दुसऱ्या देवाकडे जातात आणि म्हणतात पहिल्या देवात काहीच राम नाही. विठ्ठल विठ्ठल. देवाची भक्ती करत असताना त्या परमात्म्याशी अनन्य भावाने आपण शरण गेलं पाहिजे. मिळवणी मिळतच असे समुद्री गंगाजळ तैसे. माऊली सांगतात सूर्याचे किरण सूर्याशी किती अनन्य आहेत. सूर्य उगवल्यानंतर किरण प्रकट होतात, सूर्य मावळल्यानंतर किरण नाहीसे होतात. इतकी अनन्यता गंगा समुद्राला मिळते, मिळाली तरी परत परत मिळत राहते. एवढा अनन्य भाव आपल्या भक्तीमध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराज सांगतात कार्पण्यम, परमात्मा चरणी आपण आपले दिनत्व भाव प्रकट करावा. देवा नाही ऐकिले गायले गीत धरलीला सांडिले. देवा जन्माला आलो पण कधी पंढरपूरची वारी केली नाही, कधी भक्ती केली नाही, सप्त्यामध्ये कधी कीर्तन ऐकायला गेलो नाही. देवा सगळं केलं, पतित आहे पतित पतित परिमी त्रिवाचा पतित परितू आपुले असरता मज करावे सरता. जन्माला आलो पण कधी पंढरपूरची वारी नाही, कधी तीर्थाटन केलं नाही, कधी साधू पुरुषाची सेवा केली नाही, कधी सप्त्यात पंगत दिली नाही. देवा कसा आहे मी, पतित आहे पतित आहे. असं अंतःकरणातला जो दिनत्व भाव आहे, असा दिनत्व भाव भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रकट करणं म्हणजे देवाला शरण जाणं. विठ्ठल विठ्ठल. कार्पण्यम आणि आत्मनिक्षेप. आत्मनिक्षेप म्हणजे देवाला शरण जायचं म्हणजे काय करा, दारा सुत गृह प्राण करावे भगवंताशी अर्पण. जेवढं काय आपल्या जवळ आहे ते सर्वच्या सर्व परमात्म्याच्या चरणी समर्पित करणं. तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी. दारा सुत गृह प्राण, तुका म्हणे प्राण करा देवाशी अर्पण. जेवढं काय असेल, शरीर असेल, प्राण असेल, सर्व काय करा परमात्म्याच्या चरणी समर्पित करणं म्हणजे देवाला शरण जाणं. तुकाराम महाराज सांगतात मनवूनी शरण जावे सर्व भावे देवासी. तुकाराम महाराजांना लोकांनी विचारलं, महाराज असं सर्व भावाने जर आपण देवाला शरणागती केली तर परमात्मा काय करतील? अभंग.
तो उतरील पार, तो उतरील पार, तो उतरील पार, तो उतरील पार.
तो हा उतरेल पार भव दुस्तर नदीचा. तुकाराम महाराज सांगतात, आपण भगवान श्री पांडुरंगाची शरणागती केली तर तो पांडुरंग परमात्मा काय करतील, दुस्तर भव नदीतून आपल्याला पैल तीराला नेतील. कारण तो परमात्मा कमरेवर त्यासाठीच उभा आहे महाराज, आहे की नाही? मागील परिहार पुढे नाही शीन झाले या दर्शन एक वेळा. भगवान पांडुरंगाने कमरेवर हात का ठेवलेत माहिती आपल्याला? जाणोनी भक्ता भवलक्षण जगन प्रमाण दावितो. देवाने कमरेवर हात त्यासाठी ठेवले आहेत. भगवान परमात्मा सांगतात, माझी जी भवनदी आहे ही भवनदी फक्त त्या भक्ताला कमरे एवढीच आहे म्हणे. मला सांगा, कमरेतल्या पाण्यामध्ये कुणी बुडतं का हो? कमरेतल्या पाण्यामध्ये कुणी बुडत नसतं. प्रमाणम भवाब्दे इदम मामकानाम, मामकानाम भवाब्दे हे प्रमाणम इदम, म्हणजे जे माझे भक्त आहेत, माझ्या भक्ताला भवाब्दीचं प्रमाण फक्त कमरे एवढंच आहे. आपण परमात्मा शरण गेलो तर भवनदी आटून झाली. आता तुकाराम महाराज सांगितलं, भवनदीतून परमात्मा पैल तीराला नेतात. एक जण मनुष्य घरी गेला, घरी गेल्यानंतर भारताचा नकाशा काढला. भारताचा नकाशा काढून त्यामध्ये भवनदी बघू लागला. दिसेल का हो? त्याला गोदावरी दिसली, यमुना, सरस्वती, गंगा, गोदावरी, चंद्रभागा सर्व नद्या दिसल्या, पण भवनदी कुठे दिसलीच नाही. भवनदी दिसणार पण नाही. भव शब्दाचा अर्थ आहे संसार. संसारावर तुकाराम महाराजांनी नदीचं रूपक केले. गीताशास्त्रामध्ये गीतेचं चिंतन करा. गीतेमध्ये सातव्या अध्यायामध्ये ह्या माया नदीचं चिंतन करताना मायावर संसारावर नदीचं रूपक केलं. पंधराव्या अध्यायामध्ये संसारावर वृक्षाचं रूपक केलेलं आहे. म्हणजे रूपक आहे. ही कशी आहे? भवनदी आहे. आता एखादी नदी असते, त्या नदीचं आपण चिंतन, नदीमध्ये काय असतात? मग लाटा असतात, त्यामध्ये भोवरे असतात, त्यामध्ये काय असतात? सुसरी असतात. मग त्या भवनदीमध्ये लाटा कोणत्या आहेत, भोवरे कोणते आहेत आणि सुसरी कोणते आहेत? तुकाराम महाराज सांगतात, काम क्रोधादी सावजे थोर दिसता ते भयंकर. काम क्रोध रूपीच मगरी त्या संसाररूपी नदीमध्ये आहेत. मग त्यामध्ये लाटा कोणत्या आहेत? वासनेच्या लाटा येते, उद्योग हेलकावे बैसते, वासनेच्या लाटा येतात. मग भोवरे कोणते आहेत? तुकाराम महाराज सांगतात, माया ममतेचे भोवरे घेती भयानक फेरे. त्यामध्ये भोवरे नदी को-, भव नदीमध्ये भोवरे कोणते आहेत? माया ममत्व रूपी त्यामध्ये असणारे भोवरे आहेत. मग अशी असणारी भवनदी आहे. त्या भवनदीमध्ये जो बुडाला तो शेंडी सकट बुडाला. चालता वाट पुढे भय वाटते चित्ती, बहुत जन गेले नाही आले मागुती, न देखो काय झाले कान तरी ऐकती, बैसलो संधी भागी तुझं धरून चित्ती. संसार करणारे पथिक कुठं जातात? पथा लागत नाहीत महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, देखत अखो झटवा कोरा. महाराज सांगतात, पहा महाराज, जग चले उस घाट कोण जाय, नाही समजत फिर फिर गोते खाय. जग ज्या रस्त्यानं चालले त्या रस्त्यानं कोण जाणार आहे? देख ही डरफेर बैठा तुका.
जोवत मार्ग रामही एका. एक मनुष्य चौक असतो, चौकामध्ये सज्जन बसलेले असतात. एक वाटसरू येतो, मग तो वाटसरू त्या सज्जनाला म्हणतो, सज्जनजी, महात्माजी, मला जायचे पण रस्ता कोणता आहे मला माहीत नाही, पण मला असं वाटतं ह्या रस्त्यानं पुष्कळ लोक जात आहेत, ह्या रस्त्यानं कुणीच जात नाही. ज्या अर्थी या रस्त्यानं कुणीच जात नाही आणि ह्या रस्त्यानं पुष्कळ लोक जातात, त्या अर्थी मला वाटतं ह्या रस्त्याने आपण नक्कीच गेलं पाहिजे. त्यावेळेस ते महात्मा म्हणतात, जरी या रस्त्यानं कोणी जात नाही, जरी या रस्त्यानं पुष्कळ जातात, तर ह्या रस्त्यानं जाऊ नका, हा रस्ता मसनात जातोय. विठ्ठल विठ्ठल. हा रस्ता.